खामगाव शहरातील चार मुख्य पुलांच्या भूमिपूजनाचा सोहळा राज्याचे कामगार मंत्री नामदार आकाश फुंडकर यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी त्यांनी विविध मुद्द्यांवर आपली सविस्तर प्रतिक्रिया दिली.
आपले नामदार सर्वांचे नेते आकाश फुंडकर यांच्या नेतृत्वात आपल्या सर्वांना विनंती आहे की आपापल्या भागातील सर्व
या सर्व नगरपालिकेतील कर्मचारी, सर्व अधिकारी, विशेष करून CO साहेब यांच्याबद्दल एक निरीक्षण असं आहे की हे खूप गतिमान पद्धतीनं लोकांच्या सेवेसाठी तत्पर असतात. बरेचदा तांत्रिक अडचणी असतात, पण आपण पाहतो की आजपर्यंत खूप लोकांनी यांनी हे कामं करू नये म्हणून खोट्या कंप्लेंट केल्या, खोटा त्रास दिला, माहितीचे अधिकार लावायचे प्रकार झाले, पण तरीही यातनं सगळ्यातनं हे अगदी स्वच्छ प्रतिमा घेऊन पुढे आलेलं आणि गतिमान काम करणारी नगरपालिका म्हणून पुढे आलेली आहे. मी सर्वांना आणि असंच काम त्यांनी भविष्यात सुरू ठेवावं या शुभेच्छा.